माझ्या हातामध्ये काही ऑब्जेक्ट्स आहेत ना? ह्या ऑब्जेक्ट्समध्ये फळ्यावर ज्या फिगर्स काढलेल्या आहेत आणि त्या फिगर्सला नंबर पण दिलेले आहेत मी. हां, ह्या फिगर्सपैकी कोणती तरी फिगर्सचा शेप ह्या ऑब्जेक्ट्समध्ये लपलेला आहे. कोणत्या ऑब्जेक्ट्समध्ये कोणता शेप लपलेला आहे ते तुम्ही ओळखायचे. आता हे माझ्याकडे आहे क्यूब आहे ना? ह्या क्यूबच्या मी समोरच्या साईडला असं बोट फिरवते. असं बोट फिरवल्यानंतर असा शेप मिळतो का रे?
हो मॅडम.
हां, असा शेप कोणत्या फिगर्समध्ये आहे सांगा बर?
2.
किती नंबरच्या? 2 नंबरच्या. Very good. हा शेप आणि हा शेप सारखाच आहे.
हो मॅडम.
मग ह्या फिगर्सला काय म्हणायचंय? स्क्वेअर. काय म्हणायचं? Square. SQUARE.
SQU.
ARE square. स्क्वेअरलाच काय म्हणतात? चौरस. स्क्वेअरलाच काय म्हणतात? चौरस. आता आपल्या साहित्याच्या पेटीमध्ये अशा आईस्क्रीमच्या पण काड्या आलेल्या आहेत ना? त्या काड्यापासून मी हा स्क्वेअर बनवलाय आहे ना? का असाच आहे ना, सारखाच आहे ना? मग ह्या काड्या, हा स्क्वेअर बनवण्यासाठी मला किती काड्यांचा वापर करावा लागलेत? 4. 1 2 3 4. किती काड्यांचा वापर करावा लागलाय? 4. म्हणजेच स्क्वेअरला किती साईड्स आहेत? 4. ह्या साईडला ज्या असतात ना, ह्याला काय म्हणतात? साईड. किती साईड आहेत? 1 2 3 4. किती साईड्स आहेत? 4 साईड्स. आणखी एक, आता हे रेड कलरची आईस्क्रीमची काडी आणि ग्रीन कलरची आईस्क्रीमची काडी कुठं मिळतात? इथं मिळतात ना? इथं जिथं ह्या दोन्ही काड्या मिळतात त्या भागाला काय म्हणायचे? कॉर्नर. काय म्हणतात? कॉर्नर. आता ग्रीन कलरची काडी आणि येलो कलरची काडी इथं मिळतात, इथं काय तयार झाला? कॉर्नर. आता येलो कलरची काडी आणि ऑरेंज कलरची काडी इथं मिळतात, इथं पण काय झाला? एक कॉर्नर. आणि रेड कलरची आणि येलो कलरची काडी इथं मिळतात, इथं काय झालं रे? कॉर्नर. म्हणजे स्क्वेअरला किती कॉर्नर असतात बघा, इथं मिळाले 1 2 3 4. किती कॉर्नर्स आहेत? 4 कॉर्नर्स आहेत. आणि स्क्वेअरला साईड्स किती आहेत? 4. आणि कॉर्नर्स पण किती आहेत? 4. मला सांगा, ह्या स्क्वेअर्समध्ये ज्या काड्या वापरलेत त्या काड्यांची लांबी सारखी आहे का नाही?
नाही.
नाही. बघ बर, लावून दाखवू का तुला? हे बघ, हे दोघींचे पण लांबी कशी आहे? सारखीच आहे. म्हणजे स्क्वेअर शेपमध्ये ज्या साईड्स असतात त्यांच्या लांबी कशी असते? सारख्या लांबीचे असतात. कसे असतात? सारख्या लांबीचे.
आता माझ्या हातामध्ये हे रजिस्टर आहे. रजिस्टरच्या फ्रंट साईडला मी असं बोट फिरवते. बोट फिरवल्यानंतर कोणता शेप मिळतो? असा मिळतो का बघा. असा शेप कोणत्या फिगर, किती नंबरच्या फिगरमध्ये आहे सांगा? 3 नंबरच्या. कोणत्या नंबरच्या? 3. हा शेप आणि हा शेप सारखा आहे. ह्या शेपला काय म्हणायचंय? रेक्टँगल. काय म्हणायचंय? Rectangle. RECTANGLE, rectangle. त्यालाच काय म्हणतात? आयात. काय म्हणायचंय? आयात. आता सांगा मी हो का आपल्या साहित्याच्या पेटीमध्ये अशा पण काड्या आलेल्या आहेत. यापासून तुम्ही वेगवेगळे शेप्स बनवतात. त्यापासून मी पण हा शेप्स बनवला आहे. हा आहे कोणता शेप आहे रे? रेक्टँगल. आता ह्या रेक्टँगलचं ऑब्झर्वेशन करा. ऑब्झर्वेशन केलात मग इथं किती काड्यांचा वापर केलेला आहे मी? 4. 1 2 3 4. मला सांगा ह्या सगळ्या काड्यांची लांबी सारखी आहे का रे? नाही. आहे का? नाही. कोणत्या दोन काड्यांची लांबी सारखी आहे सांगा? कोणत्या रंगाच्या?
ऑरेंज.
ऑरेंज. ऑरेंज, ह्या ऑरेंज कलरच्या काडीची लांबी आणि ह्या ऑरेंज कलरच्या काडीची लांबी कसे आहे? समान. ह्या ग्रीन कलरची आईस्क्रीम, ह्या ग्रीन कलरची काडी आणि खालच्या ग्रीन कलरच्या काडीची लांबी समान आहे. म्हणजे रेक्टँगलमध्ये समोर समोरच्या ज्या साईड्स असतात त्या लांबीला कसे असतात? समान. आता हे आणि ही ह्यांची लांबी कशी आहे? समान. वरच्या साईड वरची जी साईड आहे आणि खालची जी साईड आहे ह्या दोघांची लांबी कशी आहे रे? समान. आता मला सांगा रेक्टँगलमध्ये कॉर्नर्स किती असू शकतील बरं?
4.
4 असू आहे ना, कारण की ह्या दोन रेषा इथं मिळतात, ह्या दोन रेषा इथं मिळतात, ह्या दोन रेषा इथं मिळतात. हो का, हे ही साईड आणि ही साईड इथं मिळते, इथं एक तयार झाले. ही साईड आणि ही साईड इथं मिळते, इथं एक कॉर्नर तयार झाला. ही साईड आणि ही साईड इथं मिळते म्हणून इथं एक कॉर्नर तयार झाला. ही साईड आणि ही साईड इथं मिळते म्हणून इथं एक कॉर्नर तयार झाला. म्हणजेच रेक्टँगलला कॉर्नर किती आहेत रे?
4.
4. 1 2 3 4. समजलं बाळांनो? आता माझ्या हातामध्ये हे कॅप आहे. काय आहे? कॅप. ह्या कॅपला मी असं फिरवले बोट. बोट फिरवल्यानंतर त्यापासून असा शेप मिळतोय. असा शेप किती नंबरच्या फिगरमध्ये आहे सांगा बरं? 1. बघा हा शेप आणि हा शेप सारखाच आहे.
मग ह्या शेपला काय म्हणायचे? Circle. CIRCLE, RCLE, circle. त्याला हां, मग आता ह्या सर्कलचंच दुसरं नाव काय आहे? वर्तुळ. मला सांगा बरं, आता ह्या सर्कलच्या मी साईडनं बोट फिरवले. बोट फिरवल्यानंतर आपल्याला ह्या साईड्स रेक्टँगल आणि स्क्वेअर सारखे आहेत का रे? नाही, कारण की ह्याची साईड कशी आहे? कर्व आहे. कशी आहे? कर्व. कशी आहे? कर्वड आहे. कशी साईड आहे? कर्व, वक्राकार आहे. ह्याची साईड कशी आहे? वक्राकार, गोलाकार आहे ना? मग आता या सर्कलला किती साईड्स असतील बरं? बघा बरं का, ऑब्झर्वेशन करा. वन साईड आहे, वनच साईड आहे ना? मला सांगा आणखी कॉर्नर असतील का रे?
नाही.
असतील का? कारण दोन दोन साईड्स कुठं मिळतात का? नाही. म्हणजे सर्कलला कॉर्नर असतील का? नाही. Very good. आता माझ्या हातामध्ये ही कॅपच आहे. हां, कॅपच्या वरच्या बाजूला मी बोट फिरवते. फिरवला. बोट फिरवल्यानंतर असा शेप मिळतोय ना रे? हां, हा शेप कोणत्या नंबरच्या फिगरमध्ये आहे सांगा बरं. 4 नंबरच्या. बघा, हा शेप आणि हा शेप सारखा दिसतोय. मग ह्या शेपला काय म्हणायचंय? ट्रँगल. काय म्हणायचंय? Triangle. TRIANGLE, triangle. ट्रँगललाच काय म्हणतात? त्रिकोण. ट्रँगललाच काय म्हणतात? त्रिकोण. आता बघा, मी आपल्या त्या आईस्क्रीमच्या काड्यापासून हा ट्रँगल बनवलेला आहे, आहे ना? हा शेप आणि हा शेप सारखाच आहे. ह्या ट्रँगलमध्ये किती काड्यांचा वापर केलेला आहे? हां, किती काड्यांचा वापर केला आहे? 3. 1, 2, 3. म्हणजे ट्रँगलला किती साईड्स आहेत? किती साईड्स आहेत? 3. आता मला सांगा, ट्रँगलला कॉर्नर असतील का नाही रे? हां, असतील ना? कारण की ह्या दोन रेषा कुठंतरी एकत्र मिळतात ना? मग आता हे ऑरेंज कलरची आणि येलो कलरची रेष ही आईस्क्रीमचे काडी इथं मिळतात. मग इथं एक कॉर्नर तयार झाला. ऑरेंज कलरची आणि ब्ल्यू कलरची आईस्क्रीमची काडी इथं मिळतात, इथं एक कॉर्नर तयार झाला. आणि येलो कलरची आणि ब्ल्यू कलरची इथं मिळतात, इथं एक कॉर्नर तयार झाला. म्हणजे आपल्या ट्रँगलला किती कॉर्नर आहेत? 1, 2, 3. समजलं बाळांनो? आता माझ्याकडे काही चित्र आहेत. हां, त्या चित्रामध्ये तुम्ही शेप्स ओळखायचे. हे चित्र आहे, ह्या इथं रेड कलर दिलेला आहे ह्या शेपला. ह्या शेपचं नाव काय आहे रे?
ट्रायंगल.
काय आहे? Triangle. Very nice. आणि ह्या खालच्या कोणता आहे? स्क्वेअर. ओळखता आलं तुम्हाला. आता हे सांगा बरं,
रेक्टँगल.
ह्या कोणता शेप आहे? कोणता आहे? रेक्टँगल. Very nice. आणि हा कोणता आहे मग?
सर्कल. आता मी काय केले, काही एका चित्राचं मी प्रिंट काढून आणलेली आहे. काय केले? प्रिंट काढून आणलेले आहेत. हे तुम्हाला इथले शेप्स ओळखायचे आहेत आणि मी ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे तुम्हाला कलर द्यायचे आहे. ह्या चित्रामध्ये जिथं तुम्हाला सर्कल दिसतील तिथं कोणता कलर द्यायचा आहे? ब्लॅक. कोणता? ब्लॅक. आणि जिथं तुम्हाला रेक्टँगल दिसतात तिथं तुम्हाला येलो कलर द्यायचे. ट्रँगल दिसतात तिथं तुम्हाला रेड कलर द्यायचा आहे. आणि जिथं स्क्वेअर दिसतात तिथं तुम्हाला कोणता कलर द्यायचा आहे? स्क्वेअर. समजलं? उद्या हे कलर देऊन आणायचं ह्या चित्राला, ह्या पिक्चरला. चालेल बाळांनो?